दुचाकीने जात असताना विरुद्ध दिशेने येणाऱ्या बोलेरो पिकअप गाडीने धडक दिल्याने झालेल्या अपघातात दुचाकीस्वार युवक गंभीर जखमी झाल्याची घटना घडली. ही घटना तीन जानेवारी रोजी रात्रीच्या सुमारास ढिवरवाडा येथे घडली. जगदीश इदाराम भेदे, वय छत्तीस वर्ष, राहणार खमाटा टाकळी असे अपघातातील जखमी दुचाकीस्वाराचे नाव आहे. पोलीस सूत्रानुसार घटनेच्या दिवशी जगदीश बेलगाव ते करडी रोड किटाळी फाटा येथे आपले हिरो होंडा सीडी डिलक्स कंपनीची दुचाकी क्रमांक एम एच छत्तीस एडी एकोणीसशे सत्त्याण्णवने बेलगाव येथून ढिवरवाडा येथे जात होता. यावेळी विरुद्ध दिशेने येणाऱ्या बोलेरो पिकअप चालकाने आपल्या ताब्यातील पिकअप वाहन भरधाव वेगाने, हैगईने व निष्काळजीपणाने चालवून दुचाकीला धडक दिली. या धडकेत दुचाकीस्वार जगदीश जखमी झाला. या अपघातात दुचाकीस्वार जखमी झाल्याचे पाहून पिकअप वाहन चालक वाहनासह घटनास्थळावरून पसार झाला. ही घटना या मार्गावरील नागरिकांच्या लक्षात येताच त्यांनी जखमीला उपचारासाठी रुग्णालयात दाखल केले. या घटनेत जखमीचे काका घनश्याम भेदे यांच्या तक्रारीवरून व वैद्यकीय परीक्षण अहवालावरून अज्ञात पिकअप वाहन चालकाविरोधात कारधा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस हवालदार साठवणे करीत आहेत.